मी सौ निकिता योगराज परदेशी आणि इथली सून आहे, मुलगी पण मी याच गावची आहे. बऱ्याच वर्षांपासून हा मान महिलांना आहे. ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांनी हनुमानाचा रथ अडवला, तो पुढे जाऊ दिला नाही. बरेच वर्ष तो तिथेच होता. त्यानंतर झुंबरबाई औसक आणि बंकाबाई परदेशी या महिलांनी तो रथ सरसावून पुढे आल्या आणि त्यांच्या मागे सगळ्या महिला जाऊन त्यांनी हा रथ पुढे ओढला. आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे की महिला हा रथ ओढतात. हा महिलांचा मान समजला जातो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की ब्रह्मचारी हनुमानाचा रथ ओढण्याचा मान हा आम्हाला देण्यात आलेला आहे. तर असं ही परंपरा चालत आली आहे. उत्साहाचं वातावरण असतं, जणू दिवाळीच असते आमच्या इथे सगळीकडे.
मी मला खरंच भाग्यवान समजते की मी एक संगमनेरची महिला आहे, एक सून आहे, एक मुलगी आहे संगमनेर तालुक्याची, की जो मान फक्त पूर्ण भारतात, खरं तर हा मान फक्त संगमनेर या ठिकाणीच महिलांना भेटतो. आणि अशाच या मानासाठी सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व शहरातील इथल्या ज्या चौकातील महिला एकत्र येतात आणि हा मान घेतात. तसेच इथल्या ज्या रथासाठी आहे त्यांचे पूर्ण आयोजक नियोजक, आणि आज हनुमान जयंती आहे तर हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि असाच मान आम्ही महिला परंपरा आमची पुढची पिढी पुढची पिढी अखंड पिढी पिढ्यानपिढ्या महिला चालू राहणार आणि त्यात आम्ही सहभागी होत राहणार आमच्या सर्व पुढच्या पिढ्या. आणि ह्या सर्व कार्यासाठी शुभेच्छा. जय श्रीराम.
खरं तर इंग्रजांना स्वातंत्र्याच्या चळवळीपासून महिलांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. महात्मा गांधींनी चले जावची जेव्हा घोषणा केली त्यावेळेस कुटुंबातल्या लढवय्या महिला यामध्ये पडल्या आणि तसंच प्रकारचं एक वातावरण आजही संपूर्ण शहरामध्ये आहे. इतकं उत्साही वातावरण असतं. 5:30 वाजेपासून महिला या मंदिराच्या दिशेने येत आहे आणि 6 वाजता जेव्हा हनुमानचा जन्म होतो, देव हनुमानचा जन्म होतो, त्यावेळेस सुद्धा मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित असतात. एक अतिशय आनंदी असं वातावरण संपूर्ण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये असतं.
दरवर्षी तुम्ही बघाल तर सकाळीच महिला इथे राम मंदिराच्या समोर असतात, रथ ओढण्यासाठी असतात आणि पूर्ण संगमनेर तालुक्यामधनं महिला इथे येतात आणि महिला आणि नारी शक्ती काय असते ती दाखवण्याचा प्रयत्न इथे होत असतो. त्याच्यामध्ये झुंबड तर थोडी उड.